संपन्न व्हावे. आज अठ्ठावीस नोव्हेंबर समाजसुधारक, विचारवंत, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण एकत्र जमलो आहोत. मानवाचा एकच धर्म असावा, सत्याने वर्तावा ज्योती म्हणे. सत्या सत्य हा एकमेव निर्मितीचा धर्म मानून आयुष्यभर दीनदलितांची दुःख वेचण्याचे काम करणारे व ज्ञानाची गंगा तळागाळात पोहोचवणारे क्रांतीसूर्य, थोर विचारवंत लेखक, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाचे जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पवित्र स्मृतींना आदरपूर्वक वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करते.
अज्ञानी अंधकाराचा होवो नाश, समोर आहे दिव्यांची रास. आज आपल्या हस- शुभ हस्ते उजळावा प्रकाश. मान्यवरांना मी अशी विनंती करते की त्यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून घ्यावे.
यानंतर प्रास्ताविक परिचय स्वागत करण्याची विनंती माझी वर्गमैत्रीण मिताली पाटील हिला करते.
महात्मा ज्योतिराव फुले यांना शिक्षणाची खूप आवड होती. ते अत्यंत जिज्ञासू, चौकस व अभ्यासू होते. परंतु त्यांच्या वडिलांनी त्यांचे शिक्षण बंद करून त्यांना बागकामास लावले. नंतर मुन्शी बेग यांच्या आग्रहामुळे महात्मा ज्योतिराव फुले यांचे शिक्षण परत सुरू झाले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुण्यातील बुधवार पेठेतील भिवंडाच्या वाड्यात सुरू केली. सर्वप्रथम त्यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांना शिकवले व तिथेच त्यांची शिक्षिका म्हणून निवडही केली. सावित्रीबाई शाळेसाठी जात येत असताना लोक त्यांच्यावर एकदम अपमानास्पद वागणूक देत होते, परंतु त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांचे कार्य निष्ठेने चालू ठेवले व इथूनच शिक्षणाच्या क्रांतीला सुरुवात झाली. महात्मा फुले यांचे शिक्षण कार्य व समाजकार्यात मोलाचे योगदान आहे. त्यांनी अठरा सन अठराशे त्रेसष्ट मध्ये बालहत्या प्रतिबंधक संस्थांची स्थापना केली. नंतर पुण्यामध्ये सत्यशोधक समाज या संस्थेची ही स्थापना केली व महात्मा फुले हेच त्या संस्थेचे पहिले अध्यक्ष होत. महात्मा फुले यांचे अनेक ग्रंथ प्रसिद्ध आहेत, जसे की गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूर, स्त्रिया, क्षुद्र, उपेक्षित, शोषित या यांच्याविषयीच्या महान अशा कार्याबद्दल सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईमध्ये जनतेकडून महात्मा फुले यांचा मोठा सत्कार करण्यात आला व तेथेच त्यांना महात्मा ही पदवी बहाल केली. यानंतर मी स्वागत परिचयाकडे वळते. आपल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या Swapna Selukar मॅडम यांचे शिक्षण बी एड एड झाले असून अध्यापनाचा विषय इंग्लिश आहे. सर्वांचे लाडके आवडते मॅडम म्हणून ओळखले जाणाऱ्या Swapna Selukar मॅडम त्या एकदम उत्कृष्टपणे सर्वच विषय शिकवतात. त्यांनी त्या मॅडम म्हणजे अवघडातील अवघड विषय सोप्या सोपा करून समजून सांगतात. आपल्या शाळेचे पर्यवेक्षिका अंजली निर्मळ मॅडम यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते. Swapna Selukar मॅडमचेही मी शब्दसुमनाने स्वागत करते. आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक महेश कस्तुरे सर यांचेही मी शब्दसुमनाने स्वागत करते. आपल्या शाळेचे पर्यवेक्षक संदीप देशमुख सर यांचेही मी शब्दसुमनाने स्वागत करते. थांबते. धन्यवाद. शब्दाला गरज असते अर्थाची, फुलाला गरज असते सुगंधाची, तशीच आम्हाला नेहमीच गरज आहे आपल्या अनमोल मार्गदर्शनाची, आपल्या अनमोल मार्गदर्शनाची. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी श्रीमती Swapna Selukar मॅडम यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन करावे.
ऊन लागतंय? समोरच्या मुलांना लागत नाही वाटतं, आवाज येत नाही का? झोपलात? लागतंय ना ऊन? मग त्यासाठी पाच मिनिटामध्ये मी विषय थांबवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला फार शांत बसावं लागणार आहे. अं, असं म्हणतात की केशवाचे विद्यार्थी फार शांत बसतात. बसतात का? खूप ताठ बसतात म्हणे बाबा, असं म्हणलंय बरं का. बसतात का? पाठीचा कणा अगदी ताठ असतो, म्हाताऱ्या माणसासारखं कुबड पाडून बसत नाही. बसतात का ताठ? वा छान. आता शांत बसणार आहेत ना कार्यक्रम होईपर्यंत? अज्ञानाच्या अंधकार अंधकारात खितपत पडलेल्या, अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अशा अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीमध्ये पिडलेल्या सर्व दीनदलितांचा ज्या महापुरुषाने विचार केला ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस सर्वप्रथम मी अभिवादन करून माझ्या विषयाकडे वळते. कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती अंजली निर्मळे मॅडम, विद्यालयाचे लोकप्रिय उपमुख्याध्यापक श्री महेश कस्तुरे सर, पर्यवेक्षक श्री संदीप देशमुख सर, माझ्या विषयाकडे मी वळते.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावी झाला. आता आपण भाषणामधनं ते सगळं काही ऐकलेलं आहे. त्यांचं संपूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव गोरे असं होतं. मात्र त्यांचे वडील हे फुलांचा व्यवसाय करायचे आणि फुलांचा व्यवसाय करत असल्या कारणाने त्यांचं आडनाव फुले असं प्रचलित झालं. वडील फुलांचा व्यवसाय करत होते आणि त्यांची परिस्थिती अशी फार जेमतेम होती आणि जेमतेम परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण कर शिक्षण घेणं पुढचं शक्य झालं नव्हतं आणि म्हणून त्यांनी मध्येच शिक्षण थांबवलं. मात्र त्यांच्या शेजारी एक इसम राहत होते आणि त्यांनी ज्योतिबांची हुशारी हेरली की ज्योतिबा प्रचंड हुशार आहेत आणि हे बरंच काही करू शकतील असं त्या इसमांना वाटलं आणि त्यांनी त्यांच्या वडिलांचं मतपरिवर्तन केलं आणि त्यांचं मन वळवलं की तुम्ही ज्योतिबाला शिकवा, ज्योतिबा शिकेल आणि समाजाचा काहीतरी उद्धार करेल. आणि मग त्यांचं ऐकून त्यांच्या वडिलांनी अठराशे एक्केचाळीस साली पुण्यामधील स्कॉटिश मिशन हायस्कूल या शाळेमध्ये त्यांचं ऍडमिशन केलं आणि त्यांना शिक्षणास परत सुरुवात झाली. शिक्षणामुळे ज्योतिबांना स्वतःच शिक्षणामुळे त्यांना आत्मभान आलं की आपणही या समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपणही या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे बघा, शिक्षण घेतल्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये सुलभ होतात आणि म्हणूनच त्यांनी असं म्हटलंय सुद्धा, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि इतके सगळे अनर्थ केवळ एका अविद्येने केले. आणि हे तुम्हाला जर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शिक्षणाशिवाय शहाणपण हरवले, शहाणपणाशिवाय नैतिकता गमावली, नैतिकतेशिवाय विकास हरवला, विकासाशिवाय संपत्ती हरवली, संपत्ती नसताना शूद्रांचा नाश झाला. शिक्षणाच्या अभावामुळे बरेच काही घडले आणि या सगळ्यामुळे म्हणजे शिक्षण किती महत्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये आपण सगळे बघतो आहोत. म्हणून अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींची पहिली शाळा त्यांनी काढली, सावित्रीबाई फुले यांच्या मदतीनेच काढली ती. आता आपण आतापर्यंत ऐकले की सावित्रीबाई फुलेंनी मुलीं मुलींना शिक्षणासाठी वाटा मोकळ्या करून दिल्या, मुली आली घरात चूल आणि मूल इतकंच त्यांचं ध्येय होतं. त्यांच्यावरती चिकणा शे शेणाचे गोळे फेकले जायचे किंवा पाणी टाकलं जायचं, काही केलं जायचं, त्या दुसरी साडी सोबत घेऊन यायच्या. या सगळ्या गोष्टी गोष्टीत ऐकायला फार सोप्या वाटतात, पण याची आपण जर कल्पना केली तर या सगळ्या गोष्टी खूप अवघड आहेत. ए बाळा, तू का बोलतोयस रे तिकडे? अजिबात बोलायचं नाही. कार्यक्रम हे तुमच्यासाठी घेतले जातात. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी बरंच काही करून ठेवलं, आपल्याला फक्त त्यांचा त्या त्या दिवशी फक्त कृतज्ञता व्यक्त करायची, आपल्याला दुसरं काहीच करायचं नाहीये, फक्त ऐकायचंय. आता आपल्याला तलवार घेऊन लढायचंय का? नाही. आपल्याला काय करायचंय? फक्त आता ऐकायचे, पेशन्स ठेवायचे. ऊन लागतंय तुम्हाला, फक्त ऊन सहन करू शकत नाहीत का केशवराजचे विद्यार्थी? असं नाहीये. त्यामुळे सगळे जण ताट बसलेले आहेत, अजिबात मध्ये कोणी बोलणार नाही.
दक्षिण आफ्रिकेतील तत्कालीन लोकप्रिय अध्यक्ष नेल्सन मंडेला यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांचं गुलामगिरी हा ग्रंथ वाचला आणि हा ग्रंथ वाचल्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि त्यावेळेस त्यांनी ते असं म्हणाले की भारताच्या मातीतच नव्हे तर जगाच्या पाठीवरचे गुलामांच्या हक्कासाठी लढणारे हेच महात्मा ज्योतिबा फुले हे पहिले महात्मा होय. म्हणजे केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाने त्यांची महात्मा ही पदवी मान्य केली होती. आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता सव्वीस तारखेला आपण संविधान दिन साजरा केला, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांना गुरु मानलं होतं. आणि आतापर्यंत माझ्या माहितीत तरी बरं का फक्त तीनच महात्मा झाले, ते म्हणजे महात्मा गांधी, महात्मा बसवेश्वर आणि महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा फुलेंनी Thomas Paine the rights of man हा ग्रंथ वाचला आणि त्यातला एक विचार त्यांना खूप आवडला. तो विचार असा होता, the world is my country, good is my religion. म्हणजे जग हेच माझं राष्ट्र आहे आणि सत्कर्म हाच माझा धर्म आहे. आणि याच विचारावर महात्मा फुलेंनी स्वतःला समाजकार्यासाठी वाहून घेतलं. सामाजिक शोषणाच्या पाडामुळाशी जाऊन क्रुद्ध चालणारे तेच पहिले क्रांतिकारी होते. आणि ते नेहमी असं म्हणायचे की ध्येय नसलेली माणसे अगदी साबणाच्या फेसासारखी असतात. कारण साबणाचा फेस कसा असतो, काही क्षणांसाठी दिसतो आणि नंतर नाहीसा होतो. अगदी ध्येय नसलेली माणसं त्याच पद्धतीने कार्य करतात. ते एक थोर समाज सुधारक होते, विचारवंत होते, समाज प्रबोधक होते, क्रांतिकारी होते. सत्यशोधक समाजाची स्थापना सुद्धा त्यांनीच केलेली आहे. आणि अशा या क्रांती काय म्हणत त्याला की अशा एका महान सूर्याचा अस्त दिनांक अठरा अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. शेवटी जाता जाता इतकंच म्हणेन की तुझे तेज अंगी शतांशी जरीही उजाळून टाकू दिशा दाही दाही. संयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
यानंतर आभार. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपल्या आपल्याला बहुमूल्य वेळ देऊन व आम्हा सर्वांना अनमोल मार्गदर्शन केले त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते मानते मार्ग असेच मार्गदर्शन आम्हाला सदैव लाभेल अशी अपेक्षा करते. या हे कार्यक्रम यशस्वी यशस्वीतेसाठी या ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केले त्यांचे देखील मनपूर्वक आभार मानते.
कल्याण मंत्रासाठी मी कौस्तुभ काटे याला विनंती करते.
सर्वांनी हात जोडावे.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती.